समाजासाठीच्या अत्यंत महत्त्वाच्या बातमीनं मराठा समाजाकडून सुप्रीम कोर्ट आणि हायकोर्टात कॅवेट दाखल करण्यात आली. कोणताही निर्णय किंवा सुनावणी घेण्याआधी जरांगे पाटलांचं म्हणणं ऐकून घ्यावं असं या कॅवेटमध्ये म्हणण्यात आले. बीडच्या गंगाधर काळकुटे यांच्याकडून कॅवेट कोर्टात दाखल करण्यात आली. तसंच मराठा समाजाचा ओबीसीत समावेश करावा असं देखील कॅवेटमध्ये म्हणण्यात आले. मराठा आरक्षणाविरोधात गुणरत्न सदावर्तेंनी मुंबई हायकोर्टात याचिका दाखल केली, त्याविरोधात कॅवेट दाखल करण्यात आली आहे. दरम्यान मराठा आरक्षण याचिकेवर आठ मार्चला सुनावणी होणार आहे. जयश्री पाटील यांनी दहा टक्के आरक्षणाविरोधात याचिका केली होती हायकोर्टात, यावर आता सुनावणी होणार आहे. मराठा आरक्षण याचिकेवर आठ मार्चला सुनावणी होणार आहे. जयश्री पाटील यांनी याचिका दाखल केली होती आणि हायकोर्टात आता आठ मार्चला सुनावणी पार पडणार आहे. दरम्यान याचबद्दल आता जरांगेंनी सुद्धा एक कॅवेट दाखल केलेली आहे. कोणतीही सुनावणी घेण्यापूर्वी जरांगेंचं म्हणणं ऐकून घ्या असं कॅवेटमध्ये म्हटलंय. दरम्यान आठ मार्चला मराठा आरक्षण याचिकेवर सुनावणी होणार आहे. जयश्री पाटील यांनी दहा टक्के आरक्षणाच्या विरोधात याचिका केली होती आणि या संदर्भात हायकोर्टात आता सुनावणी होणार आहे. दरम्यान मराठा समाजाकडून सदावर्तेंना धमकी देण्यात आल्याचं बोललं जाते. उच्च न्यायालयात मराठा समाजाच्या विरोधात याचिका दाखल केल्यानंतर ॲडव्होकेट Gunratna Sadavarte यांना मराठा समाजाकडून धमक्यांचे फोन येत आहेत. मराठा समाजाच्या विरोधात बोलू नका, नाहीतर मराठा समाज तुम्हाला सोडणार नाही अशी धमकी देण्यात आलेली आहे. उच्च न्यायालयात मराठा समाजाच्या विरोधात त्यांनी याचिका दाखल केली. दहा टक्के जे मराठ्यांना आरक्षण सरकारनं दिले त्या विरोधात जयश्री पाटील आणि Gunratna Sadavarte यांनी याचिका दाखल केलेली आहे आणि ही याचिका दाखल केल्यानंतर मराठा समाजाकडून आता सदावर्तेंना धमक्यांचे फोन येत आहेत.
काहीच करून घेणं विना झालं साहेब तुम्हाला.
मी कशाला काय करू? मी कोर्टात भूमिका बजवायलो.
कोर्टात भूमिका केल्याने तुम्ही किती मराठा आरक्षणाच्या आड गेल तर काहीच करू शकत नाही.
मी करायला जाईना झालो, मी फक्त कोर्टामध्ये संविधानाची बाजू मांडायलो,
अ, काय संविधानाची बाजू मानता तुम्ही?
खुल्या वर्गातली बाजू मांडायलो. खुल्या वर्गातले बी विद्यार्थ्यांच्या जागा कमी होणं चुकीचं आहे ना.
काय चुकीचं आहे, पण तुम्ही जरांगे पाटलावर टीका करायचं नाही साहेब तुम्ही.
म्हणजे तुम्ही सांगणार मी ऐकणार, आणि त्यांनी टमरेल म्हणलेलं मी ऐकणार, त्यांनी घाणेरड्या शिव्या दिलेल्या ते ऐकायच्या का ऐकायच्या?
आ, काय
लोकशाहीमध्ये असं अशी पद्धत आहे का?
कोणती घाणेरडी शिवा दिली तो साहेब तुम्हाला ते?
टमरेल म्हणलेलं तुम्हाला चलते का?
काय टमरेल म्हणले तो तुम्ही? तुम्ही कोणतंही असं कुकडी बी बोललं आणि कसं हे जमल?
हा, कुकडी बी ठेवा फोन.